आज दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी सफेद झेंडा कामगार संघटनेच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाच्या माध्यमातून घुग्घुस परिसरातील नवबौद्ध स्मारक समिती तथा बहुउद्देशीय समिती घुग्घुस या संस्थेच्या माध्यमातून घुग्घुस येथे जुनी तहसील कार्यालय येथे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यात आला. त्या पुतळ्याच्या परिसरामध्ये लागूनच दहा ते पंधरा मीटर अंतरावर एक मे जश्न देशी दारू चे दुकान चालू करण्यात आले. पण हे देशी दारूचे दुकान चालू करण्याअगोदर याचे अधिनियम हे आहे की ज्या स्थळी मंदिरं, विहारं, मस्जिद किंवा जे श्रद्धेय स्थळ आहे त्याच्या जवळपास दोनशे ते तीनशे मीटर दूर हे उभारण्यात यावे. परंतु नवबौद्ध स्मारक समिती तथा बहुउद्देशीय समितीच्या माध्यमातून दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी माननीय अधीक्षक साहेब राज्य उत्पादन शुल्क जिल्हा चंद्रपूर यांना एक पत्र लिहिण्यात आले. या पत्राच्या माध्यमातून या मे जश्न देशी दारूच्या दुकानाला परवानगी देऊ नये असे एक पहिले पत्र देण्यात आले होते. कारण की त्या पत्रामध्ये लिहिले होतं की तिथं लागूनच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे व प्रास्ताविक नागरिकांसाठी एक बगीचा सुद्धा आहे. यासाठी या बाजूला देशी दारूचं दुकानाला पर परवानगी देऊ नये असं या नवबौद्ध स्मारक समितीच्या माध्यमातून माननीय जिल्हा अधीक्षक साहेब यांना पत्रव्यवहार करण्यात आलं होतं. परंतु त्यानंतर असं काय घडलं की दिनांक अकरा मार्च दोन हजार बावीस रोजी म्हणजे दोन महिन्याच्या नंतर यांनी आणखी एक पत्र दिलं आणि ते पत्रामध्ये असं दर्शविलं की ते दारूचे दुकान सातशे मीटर अंतरावर गेलं, जेव्हा की पहिल्या पत्रामध्ये दहा ते पंधरा मीटर दूर होतं आणि दुसऱ्या पत्रामध्ये यांनी सीधा सातशे मीटर दूर अंतरावर दाखवलं. याच्याहून हे सिद्ध होते की या नवबौद्ध स्मारक समिती व राज्य शुल्क उत्पादन राज्य शुल्क विभाग चंद्रपूर याच्या मधामध्ये आणि विलास ते भिकाजी टेंभुर्णे यांच्या माध्यमातून आर्थिक स्थितीची तडजोड होऊन यांनी साठगाठ करून येथं परवानगी मिळालेली आहे असं नाकारता येत नाही. आम्ही या सफेद झेंडा कामगार संघटनेच्या माध्यमातून माननीय जिल्हा अधीक्षक साहेब यांना विनंती करतो की यांची निहाय चौकशी करून राज्य उत्पादन शुल्क या अधीक्षक या अधिकाऱ्यांना तत्काळ निलंबित करून या देशी दारूच्या दुकानाला तात्काळ स्थलांतर होतपर्यंत यांची परवानगी रद्द करून दुकान बंद करण्यात यावं एवढीच आम्ही मागणी करतो. जय.